आत्ताची ही जी दृश्य आता तुम्ही व्हिडिओतली पाहताय HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून, ही अंगावरती काटा आणणारी दृश्य आहेत कोल्हापूरमधील. कोल्हापूरमध्ये काल देखील ढगफुटी सदृश पाऊस झाला होता. हवामान विभागानं 48 तास हे धोक्याचे असल्याचं सांगितलं होतं. कोल्हापूर, सांगली या भागाला पावसानं अक्षरशः झोडपून काढलेला आहे. कोल्हापूरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे 13 वर्षाचा मुलगा वाहून गेलेला आहे आणि यात त्याचा मृतदेह शोधण्याचं काम सध्या सुरू आहे. HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून ही अंगाचा थरकाप उडवणारी दृश्य तुम्ही पाहताय. अमन भालदार नावाचा मुलगा ओढा ओलांडताना वाहून गेलाय. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीमनं अमनचा मृतदेह शोधून काढलेला आहे. आता या ठिकाणची ही जी दृश्य तुम्ही पाहताय HPN Marathi news चॅनलच्या माध्यमातून, हवामान विभागानं 48 तास हे धोक्याचं असल्याचं सांगितलेलं होतं आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोल्हापूरमध्ये पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलाय. काल देखील ढगफुटी सदृश पावसानं कोल्हापूरकरांना चांगलं झोडपून काढलं होतं. आज देखील कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे 13 वर्षाचा अमन भालदार नावाचा मुलगा ओढा ओलांडत असताना वाहून गेलाय. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीमनं अमनचा मृतदेह शोधून काढलाय. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे धरणांचे आणि पावसाचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.